दीपक शेठ नमस्कार. आपली जमीन भारी आहे आणि पाणी बी चांगलं आहे. जमीन थोडीशी खळगट आहेच, पण आपलं ॲव्हरेज आहे ना, हे 100 क्विंटलच्या पुढं जातच नाही. 100 येतं, पण आपल्याला चालू वर्षी येणार खर्च थोडाफार किती जादा झाला तरी चालेल, पण आपलं किमान 250 जाऊ द्या, पण 200 क्विंटल तरी कांदे निघले पाहिजे. त्यासाठी आपल्याला काय काय डोस वापरले पाहिजे, काय काय बेसल केलं पाहिजे आणि काय काय त्याला पोषक दिलं पाहिजे आणि योग्य टप्प्यांवर तुम्ही सगळं मार्गदर्शन करा. वेळोवेळी आपला संपर्क तर आहेच आहे आणि पार कांदे निघेपर्यंत तुम्ही जे म्हणाल ते आपण ऐकू. फक्त ॲव्हरेज मात्र 200 250 जाऊ द्या, पण किमान 200 निघालं पाहिजे. ओके, धन्यवाद.
निश्चितच आपण ज्या भौगोलिक परिस्थितीमध्ये काम करतो, हा गोदामाईचा किनारा आहे दोन्ही बाजूंनी आणि तुम्ही म्हटल्याप्रमाणे गंगामाईच्या दोन्ही बाजूनी हे जाड रान आहे आणि हे जाड रान निश्चितच कांद्यासाठी वरदान आहे. मग आता ह्या जमिनीच्या पोटात असणारी जी ताकद आहे तिचा अधिक दर्जेदार उत्पादनासाठी आपल्याला काय फायदा करून घेता येईल ह्या दृष्टिकोनातून तुम्हाला आणि आम्हाला मिळून कांद्याच्या ज्या व्यूहरचना करायच्या आहे, म्हणजे ते खताचे डोसेस असतील, रोग कीटकनाशक, बुरशीनाशक आणि संजीवक याच्या फवारण्या आणि पाणी व्यवस्थापन याच्यावर आपल्याला फार अचूक काम करावं लागणार आहे.
नाही, आपण ड्रीप देऊ ना किंवा रेन पाईप देऊ किंवा स्प्रिंकलर देऊ. तुम्ही जर म्हणले प्रवाही पाणी देऊ नका, आपली ती बी तयारी म्हणजे खर्चाची आपण काय तुम्ही म्हणले रेन पाईप
तर निश्चितच त्या दृष्टिकोनातून काम करत असताना ह्या जाड रानामध्ये पहिले 45 ते 50 दिवस ज्या शेतकऱ्याला पिकाची भाषा समजते तो शेतकरी खऱ्या अर्थानं कांद्याचं अधिक आणि चांगलं दर्जेदार उत्पादन काढू शकतो. हा माझा निष्कर्ष आणि माझा मागील 21 वर्षाचा अनुभव गंगामाईच्या किनाऱ्यावर, गोदामाईच्या किनाऱ्यावर जे शेतकरी आहे किंवा नदीच्या काठचे जे क्षेत्र आहे इथं काम करताना आपणास पाहावयास मिळत आहे. मग यामध्ये ह्या पिकाला द्यायच्या खतमात्रा, तर आपण दोन टप्प्यामध्ये कांदा पिकाला खत व्यवस्थापन करण्याची शिफारस करतो. ती म्हणजे पहिला जो डोस आहे का ज्याला आपण शुभारंभ डोस म्हणतो, शुभारंभ डोस, लागवडीची जी खत मात्रा आहे त्याला शुभारंभ खत मात्रा असं नाव आपण दिलेलं आहे.
बेसल
आणि दुसरा जो डोस आहे तो लगेच आपण आंबवणीला टाकायला सांगतो, ज्याला परिवर्तन खत मात्रा असं नाव आपण दिलेलं आहे. आणि जे शेतकरी आता बघा खताची टंचाई आहे आणि क्षेत्र आपले नदीकाठचे आहे, जाड रान आहे. ऍक्च्युली ह्या रानांमध्ये फॉस्फरस बेस जी खतं असतात, उदाहरणार्थ 14-35-14 असेल, DAP असेल, 12-32-16 असेल, किंवा मग बरेचसे शेतकरी 10-26-26 मध्ये सुपर ऍड करतात ऍडिशनल, अशा खतांचे रिझल्ट आपल्याला चांगले पाहावयास मिळतात.
हा हा
20-20-0-13चे सुद्धा रिझल्ट आपल्याला ह्या पट्ट्यामध्ये चांगले पाहावयास मिळतात. मग त्या हिशोबातून आपण 3 प्रकारचे पर्यायी खत मात्रा शुभारंभ डोसमध्ये दिलेला आहे. त्याचे चार्ट आपण याच्या अगोदर एक व्हिडिओ बनवलेला आहे. त्या व्हिडिओमध्ये कुठली खतं वापरायची त्याचे जे चार्ट आहे ते चार्ट आपण टाकलेले आहे आणि आंबवणीला कुठली खत मात्रा द्यायची त्याचे सुद्धा चार्ट आपण दिलेले आहे. मग ह्या पहिल्या 45 दिवसामध्ये आदर्श खत मात्रा पिकात जाणं गरजेचं आहे, तो म्हणजे लागवडीचा डोस. त्याच्यानंतरचा विषय येतो तो म्हणजे तण नियंत्रण. सरासरी लागवडीपासून एक 15 दिवस, 15 ते 25 दिवसाच्या दरम्यान 2 पानावर जर तण असेल त्यावेळेस जर तणाचं नियंत्रण जर केलं, ज्याला म्हणतो ना आपण तण हाताबाहेर जायला नको, तण जर डावात असेल तर त्याला पकडलं तर त्याचं रिझल्ट, त्याचं नियंत्रण आपल्याला बऱ्यापैकी मिळतं.
त्याच वेळेस
तसेच लागवडीचं पाणी भरून सुद्धा आपण बीजनाशक म्हणून त्या ठिकाणी तणनाशकाचा जर वापर केला तर त्याचे रिझल्ट आपल्याला चांगले पाहावयास मिळतात. आता सर्वात महत्वाची समस्या जी कांदे आज लावून 15 दिवसाचे 20 दिवसाचे झालेले आहे, प्रचंड मोठ्या प्रमाणात थ्रिप्स म्हणजेच फुलकिडे या किडीचा प्रादुर्भाव आपल्याला पाहावयास मिळत आहे. तर किडीचं जर नियंत्रण योग्य कीटकनाशकाच्या माध्यमातून जर आपण केलं, त्याच्या जोडीला योग्य बुरशीनाशक आणि योग्य संजीवक जर वापरलं तर निश्चितच आपण पहिल्या टप्प्यातला म्हणजे ह्या वर्षी आपल्याला बघा लागवडीच्या अगोदर तणनाशक, आंबवणीच्या पाण्याच्या अगोदर जर तणनाशक आपण मारलं आणि त्या ओलीवर पाणी भरल्यानंतर जर आपल्याला लगेच कीटकनाशकाचा हात ह्या ठिकाणी यावेळेस यावर्षी घ्यावा लागणार आहे, तर मोठ्या प्रमाणात थ्रिप्स म्हणजे जेणेकरून आपण फील्डवर फिरत असताना किंवा तुमच्या आसपास कोणाच्या जर लागवडी झालेल्या असतील तर तुम्ही तिथे जाऊन निरीक्षण नोंदवा. अक्षरशः कांद्याच्या या पिळा म्हणजे मुंद्या झालेल्या आहे अक्षरशः थ्रिप्सने चाटून कांदे वर मालकाकडे पाहण्याऐवजी ते कांदे खाली पाहत आहे, इतक्या मोठ्या प्रमाणात थ्रिप्सचा प्रादुर्भाव. आता हे सुद्धा सचिन भाऊ जे आले, सचिन भाऊ ते जे आलेले आहे हे कांद्याच्या थ्रिप्ससाठी म्हणजे फुलकिडीसाठी औषध घेण्यासाठी या ठिकाणी, तर फुलकिड्याचं नियंत्रण तुम्हाला पहिल्या टप्प्यात हे करावं लागणार आहे आणि त्याबरोबर योग्य ते बुरशीनाशक घ्यावा लागणार आहे.
ते दिसत ना
बऱ्याच वेळेस शेतकरी म्हणतात का पाण्याने ताणल्यामुळे कांदे बुरके झाले, बरोबर, परंतु ऍक्च्युली जे बुरका जो रंग आलेला आहे ते खरडलेलं आहे, त्या थ्रिप्सनी चाटलेलं आहे, तर त्याचं नियंत्रण तुम्हाला त्या ठिकाणी करायचं आहे.
चाटलं.
तदनंतर पुढच्या पाण्याला म्हणजे आंबवणीनंतरचे जे पाणी येणार आहे आपलं तिंबवणी खारवणीनंतर जे पाणी आहे त्या पाण्याला सुद्धा आपल्याला योग्य कीटकनाशक, योग्य बुरशीनाशक आणि वयाच्या टप्प्यावर त्या पिकाच्या योग्य ते संजीवक किंवा विद्राव्य खत जर दिलं पहिल्या 3 फवारण्या, पहिल्या 3 पाण्याला 3 फवारण्या आपल्याला या पिकास घ्यायच्या आहे. ह्या जर गोष्टी आपण काळजीपूर्वक जर केल्या, 50 दिवस पीक तुम्ही माझ्या हातात द्या, 50 दिवसानंतर तुम्ही तुमच्या पद्धतीने करा. मी तुम्हाला तुमचा आणि माझा मागील 15-20 वर्षाचा अनुभव आहे, परंतु तुम्ही गुरुवर्य असल्यामुळे मी तुम्हाला सांगू शकलो नाही सर माझ्या पद्धतीने करा. पण विनंती माझी तर एवढं वर्ष जरा तंतोतंत करा, निश्चित आपण जादा उत्पादनाकडे वाटचाल करू. परंतु यंदाचं ह्या वर्षाचं वातावरण जर पाहिलं, एकंदरीत असं वाटतंय तर भविष्यात हेच जर दिवस असे चालत राहील, कांदा पीक हळूहळू धोक्यात येत जाईल.
ते आजही धोक्यात
2-2 3-3 वेळेस रोपं टाकले, रोपं गेले, रोपं लावायला आले, मागच्या पावसाने परत ते गेले, येऊन इकडून तिकडून कांद्याच्या लागवडी झाल्या, ज्या लागवडी झाल्या ते वर पाहायच्या ऐवजी त्या खाली पाहत आहे.
वाकडे झाले,
आणि ज्या पावसाच्या अगोदरच्या ज्या लागवडी झालेल्या आहे आणि ज्यांचं पाणी बसलेलं त्याच्यावर हा जो पाऊस झाला, तर एक ज्याला आपण म्हणतो एक 8-8 10-10 दिवस 15-15 दिवस शेतकऱ्यांनी ती पिकं ताणवली. थोडंसं माझ्या माहितीनुसार त्या पिकाला स्प्रिंकलरनी 2-2 3-3 तास पाणी देणं, काळं पाणी देणं गरजेचं होतं, हलकं पाणी देणं गरजेचं, परंतु दिलं नाही.
हलकं कवळ
त्या शेतकऱ्यांची पिकं अक्षरशः पाण्यासारखे नाही. परंतु ज्या शेतकऱ्यांनी ही निसर्गाची भाषा ज्या शेतकऱ्यांच्या लक्षात आली, त्यांनी पाणी देऊन स्प्रे घेतले, त्यांचे पिकं खरोखर आजही सुंदर आहे. या बारीक सारीक सगळ्या गोष्टींचा अभ्यास करून आपल्याला अधिक कांद्याच्या दर्जेदार उत्पादनाकडे वाटचाल करावी लागणार आहे. जिथंही कोणाला ह्या पिकाबद्दल काही शंका वाटेल, मला प्रत्यक्ष भेटलं तरी चालेल, फोन केला तरी चालेल. फक्त फोन करताना माझी एक अडचण होती, सकाळी 9 नंतर आणि संध्याकाळी 8च्या आत मला फोन उचलणं शक्य होत नाही, कारण दिवसभर अक्षरशः इथं बारी लागलेली असते. तर अशा पद्धतीने थोडं सहकार्य तुम्ही करा, थोडं सहकार्य आम्ही करू आणि हातात हात घालून कोपरगाव तालुक्यात गंगामाईच्या किनाऱ्यावर ज्या गुणवत्तेचा कांदा पिकतो त्या गुणवत्तेचा कांदा जगाच्या पाठीवर कुठंच पिकत नाही.
ती एक देणगी
तर आपल्या हा ही देणगी एक फार मोठी, हा कांदा पिकतो, हा कांदा टिकतो सुद्धा आणि वजन सुद्धा फार देतो. हा गुण ह्या मातीचा आहे, त्याचा बेनिफिट आपल्याला सगळ्यांना घ्यावा लागणार आहे.
याचा बेनिफिट घ्यायचा.
आपण रासायनिक खताच्या मात्रा निम्म्याने कमी करून जमिनीच्या पोटात असणारं ऑर्गॅनिक कार्बन, सेंद्रिय कर्ब कसा वाढवता येईल, जमिनीची सुपीकता कशी टिकवता येईल, या दृष्टीनं आपल्या सगळ्यांना पावलं उचलावे लागणार आहे. बऱ्याच वेळेस शेतकरी म्हणतात की ह्या रानामध्ये मी मागील 10 वर्षापूर्वी 9-9 ट्रॅक्टर कांदे काढत होतो, पण आता माझे 3-3 ट्रॅक्टर त्याच्यापेक्षाही जास्त खतं टाकून 3.5-4 ट्रॅक्टरच्या वर कांदे निघत नाही. जमीन तीच राहिली, परंतु रासायनिक खताच्या अतिवापरामुळे जमिनीची जी सुपीकता, जमिनीचा जो पोत राहायला पाहिजे होता, जमिनीची जी सच्छिद्रता टिकायला पाहिजे होती ती टिकली नाही.
आती
हा रासायनिक खताच्या अतिवापराचा परिणाम. तुम्ही जरी गोण्याच्या गोण्या टाकता, परंतु त्या खताला पिकाच्या खाण्याच्या अवस्थेमध्ये आणून देण्यासाठी जे सूक्ष्मजीव जमिनीच्या पोटात उपलब्ध असावे लागतात त्याची संख्या ही रासायनिक खताच्या अतिवापरामुळे किंवा 3-3 4-4 पिकं आपण एकाच जमिनीत घेतल्यामुळे ती कमी झालेली आहे. ती आपल्याला टिकवणं गरजेचं आहे. ती खतं वरून देणं गरजेचं आहे. नवे नवे तर आपल्याला हळूहळू सेंद्रिय शेतीकडे वळणं, सेंद्रिय शेतीकडे वळणं म्हणजे सेंद्रिय खताच्या कंपोस्ट खताच्या गोण्या टाकणे असा मी सल्ला देणार नाही. काल एका शेतकऱ्याकडे गेल्यानंतर अक्षरशः शेणखताचा थर तिथं आथरलेला होता.
नाही, लय अति ते
परंतु तुम्हाला जे शेणखत असेल, कोंबडी खत असेल, कंपोस्ट खत असेल, जे वापरायचं आहे त्याचा 2 महिने 3 महिने अगोदर डेपो मारून त्याच्यावर कंपोस्टिंग बॅक्टेरिया टाकून त्याला पिकाला खाण्याच्या अवस्थेत आणून ठेवणे आणि नंतर ते पिकाला लागवडीपूर्वी रासायनिक खताच्या अर्ध्या मात्रेबरोबर वापरणे, याला उद्याची सेंद्रिय शेती म्हणावी लागेल. दुकानदाराकडे जाऊन किंवा दारोदार फिरणाऱ्या लोकांकडून सेंद्रिय खताच्या ट्रका उतरून सेंद्रिय शेती ही 50 किलोच्या गोणीमधून विकत मिळू शकत नाही.